Hello friends, Shri Swami Samarth.
Hello friends, Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle या चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं
श्री खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि श्री, तू कसा आहे बाळा?
मजा.
आणि तू काय करतोय रे?
टेबल खेळतोय.
टेडी बरोबर खेळतोय. बरं, तर बघा मग आता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तसं बघायला गेलं तर थोडी लेटच केलेली आहे. आता संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहे. सो सगळ्यांना सगळ्यात आधी गुड इव्हिनिंग.
Good evening.
तर चहा वगैरे सगळं झालेलं आहे, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. बट त्याआधी म्हटलं चला एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. सो खास त्यासाठी मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर बघा काय होतं की काही आजकाल आपण साडी खूप कमी घालत असतो, सणासुदीला घालतो, पण कधी कधी ते सुद्धा घालणं होत नाही. तर अशा वेळेस आपण लाँग वन पीस घालणं प्रिफर करतो. सो माझ्याकडे सुद्धा बरेचसे लाँग वन पीस आहे. मी सुद्धा जेव्हा मला कधीतरी साडी घालण्याची इच्छा असते पण टाईम वगैरे नसतो, कधी जमत नाही, तर अशा वेळेस मग दुसरा एखादा ड्रेस घालण्यापेक्षा लाँग वन पीस घालते. कुठे कार्यक्रम असेल, एंगेजमेंट असेल किंवा घरभरणी सध्या तर बऱ्याच ठिकाणी होती. सो अशा ठिकाणी म्हणजे घराची पूजा वगैरे असते अशा वेळेससुद्धा आपल्याला जायचं असेल तेव्हा, कारण की लांब ट्रॅव्हलिंग असतं, अशा वेळेस आपण साडी घालून जाऊ पण शकत नाही, थोडं लांब असेल तर. सो म्हणून तर माझ्याकडे सुद्धा भरपूर सारे लाँग वन पीस आहे आणि आज मी तुमच्यासोबत लाँग वन पीस शेअर करणार आहे. कारण की काय झालं की याआधी मी लाँग वन पीस स्टिचिंगचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहे. सो माझ्याकडे जे काही कलेक्शन आहे लाँग वन पीसचं, त्यातले काही मी स्वतः स्टिच केलेले आहेत आणि काही मी घेतलेले आहेत, म्हणजे रेडीमेड डायरेक्ट घेतलेले आहे, काही ऑनलाईन आहे. सो कसे कसे आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, हे आहे कपाट, पाठीमागं तुम्हाला दिसत असेल. तर आता त्यामध्ये कुठले कुठले लाँग वन पीस ठेवलेले आहेत, सो मी ते तुम्हाला दाखवते. तर बघा मग सगळ्यात आधी मी लाँग वन पीस सगळे कपाटातून काढून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा मग एवढे माझ्याकडे वन पीस आहेत, तर भरपूर सारे आहे. सो वन बाय वन मी तुम्हाला ते व्यवस्थित ओपन करून दाखवते. तर बघा, हा आहे पहिला वन पीस. कलर छान आहे, येल्लो आहे. येल्लोमध्ये पण थोडा वेगळा शेड आहे. बघा, छान असं वर्क केलेलं आहे. स्लीव्ज मी एकदम छोट्याशा लावलेल्या आहेत.
आणि हे बघा खाली सुद्धा ना याला खूप सुंदर असं बघा इथे बघू शकतात पूर्ण असं वर्क केलेलं आहे. आणि ना 2-3 वर्षापूर्वी ना असं खूप पॅटर्न आलेलं होतं, सो त्यामुळे मग मी हा घेतला होता. जे कपडा एकदम शायनी वगैरे आहे, खाली भरपूर घेर आहे आणि भरपूर वर्कसुद्धा आहे. सो घातल्यावर तर तो खूप म्हणजे खूप सुंदर दिसतो आणि मला सुद्धा हा लाँग वन पीस खूप छान म्हणजे आवडतो सुद्धा. आणि मी म्हटल्याप्रमाणे की असं ट्रॅडिशनल कधीतरी सणाला वगैरे आपल्याला जर जमलं नाही किंवा कुठे काही फंक्शन असेल, साडी घालणं जमलं नाही, तर असले लाँग वन पीस आपण नक्कीच वेअर करू शकतो. सो हा आहे माझा पहिला ट्रॅडिशनल वन पीस आणि हा मी दुकानात विकत घेतलेला आहे, मी काय हा शिवलेला नाही आहे. त्यानंतर पुढचा वन पीस आहे बघा, हा रेड कलरचा आहे, नेटचा आहे. याचं नेट बघा असं टिकली वर्क आहे, तुम्हाला चमकत असेल बघा, म्हणजे त्यावरनं चमकी आहे पूर्ण नेटला. आणि हा वन पीस मी स्वतः स्टिच केलेला आहे. सो याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा याच्या पुढे ना आपण 3 लेअरमध्ये हे नेट लावलेलं आहे, असं फ्रिल टाईप व्ही शेप गळा घेतलेला आहे. बॅकला सुद्धा सेम तसाच नेट लावलेला आहे, व्ही शेप गळा घेतलेला आहे. आणि बघा याच्या खाली आपण इथे लावलेली आहे इनव्हिजिबल चेन, कुठे आहे असं दिसत पण नाहीये. इथे सुद्धा फक्त एवढं आपण कट ठेवलेला आहे, चेन लावायची होती म्हणून. तर हा आहे बॅक साईड आणि हा आहे फ्रंट पार्ट. तर दोन्ही पण सेमच व्ही शेप आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे याच्या खाली ना आपण लेअर लेअरमध्ये स्टिच केलेला आहे. बघा हा पहिला लेअर, हा दुसरा, हा तिसरा आणि हा खालचा लास्ट 4, म्हणजे 4 लेअरमध्ये आपण हा लाँग वन पीस स्टिच केलेला आहे. खरं तर हा मी स्वतःसाठी स्टिच केला होता व्हॅलेंटाईन डेला घालण्यासाठी, म्हणून तो रेड कलरचा आहे. सो अशा पद्धतीने खूप सुंदर आहे, हा सुद्धा मला खूप आवडतो. ॲक्च्युली घातल्यावर हा पण खूप छान दिसतोय बघा, खाली खूप सुंदर असा त्याला घेर येतो. सो मी बऱ्याचदा हा घातलेला सुद्धा आहे. सो असा जर तुम्हाला स्टिच करायचा असेल तर तुम्ही नक्की स्टिच करू शकता. सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. तर हा होता माझा दुसरा लाँग वन पीस. त्यानंतर पुढचा दाखवते हे बघा. ॲक्च्युली याचा कलर पण छान आहे, शायनी आहे, कपडा खूप मस्त आहे, फुल कॉलरचा आहे बघा, इथे कॉलर आहे, मला मी ओपन करून दाखवते हे बघा. सिम्पल आहे पण ना लुक खूप छान असं रिच येतं. हे बघा इथे एक छोटंसं असं बेल्ट टाईप आहे, जॉईंटच आहे, सेपरेट काही नाही आहे. छोट्या स्लीव्ज आहे, मी म्हटल्याप्रमाणे कॉलर आहे आणि बॅक साईडला बघा अशा पद्धतीचा शेप आहे. सो खूप सुंदर असा हा लाँग वन पीस आहे आणि हा ऑनलाईन घेतलेला आहे. खूप महाग आहे असं पण नाही आहे, मी जस्ट मागून बघितला आणि तो खरं तर छान निघाला. ॲक्च्युली मी स्वतः मागवलेला नाही आहे, हा मला गिफ्टेड आहे.
हे बघा, सो असा खूप सुंदर असा कलर कॉम्बिनेशन, म्हणजे कलर पण छान आहे, असा नेव्ही ब्ल्यू आणि शायनी कपडा आहे, त्यामुळे घातल्यावर असं रिच असं लुक येतं. सो हा सुद्धा लाँग वन पीस आहे आणि हा सुद्धा मला खूप आवडतो. त्यानंतर पुढचं दाखवते तुम्हाला. बघा, हा पोपटी कलर आहे. ॲक्च्युली याची ना ओढणी पण आहे यामध्ये. हे बघा, अशी मी साईडला ठेवते ओढणी आणि सलवार आहे, म्हणजे लेगिनच आहे. आणि बघा, मी तुम्हाला हा ओपन करून दाखवते. हे बघा, तर हा सुद्धा खूप सुंदर असा कलर आहे, पोपटी कलर आहे. व्हिडिओ दिसतोय त्यापेक्षा थोडा किंचित ना असा डार्क आहे, पॅरट ग्रीन कलर टाईप. आणि बघा, इथे वर्क पण किती सुंदर असं केलेलं आहे. इथे पोटली बटन्स आहे आणि इथे सुद्धा असा सेंटरला कमरेच्या तिथे छान असं वर्क केलेलं आहे, त्यामुळे खूप सुंदर असा हा लाँग वन पीस दिसतोय. आणि खाली बघा प्लेन आहे, पण काय झालं ना की याचा कपडाच असा छान आहे बघा, असं जसं काठपदर साडीचा वगैरे असतो, त्यामुळे याला खूप सुंदर असा ट्रॅडिशनल लुकसुद्धा येत आहे. आणि इथे सुद्धा खूप छान डिझाईन आहे. सो हा सुद्धा लाँग वन पीस खूप सुंदर आहे आणि हा मी दुकानातून घेतलेला आहे रेडीमेड डायरेक्ट. त्यानंतर पुढचा बघा हा आहे, तर याचा कलर आहे तुम्ही बघू शकता मरून कलर. कधी कधी असले कलर पण खूप सुंदर दिसतात. आणि ओपन करून दाखवते बघ, तर बघा याच्या स्लीव्ह अशा आहेत छोट्याशा आणि याला खूप सारं वर्क केलेलं आहे. ॲक्च्युली पानगळा आहे बघा, यामध्ये छोटे छोटे स्टोन आहेत आणि इथून खाली बघा असं पूर्ण याला ते वर्क केलेलं आहे, म्हणजे छोटे छोटे बघा मधल्या पोर्शनला नाहीये, साईडला आहे, इकडे आणि इकडे, तर ते एम्ब्रॉयडरीचं आहे वर्क. आणि ॲक्च्युली कपडा पण खूप शायनी आहे. हा सुद्धा वेगळ्या पॅटर्नमधला हा लाँग वन पीस आहे, याला बॅक साईडला चेन आहे. सो असा आहे माझा हा पुढचा लाँग वन पीस. सो हा सुद्धा मी घातलेला आहे, म्हणजे असं पण 2 ते 3 वेळेसच घातला आहे, जास्त वेळेस तो घालणं झालेला नाही आहे, बट तरीसुद्धा. त्यानंतर आहे हा पुढचा वन पीस. आता हा तर तुम्हाला बघितल्यावर आठवत असेल की मी हा स्वतः स्टिच केलेला आहे. आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याचबरोबर आत्ता सध्याच आपलं हे जे काही चॅनल आहे sayali's lifestyle, तर त्या चॅनलवर याची शिलाई किती घ्यायची, त्याचबरोबर अस्तर वगैरे किती लागतं वरच्या पार्टला खालच्या घेरला, तर हे सगळं एकदम डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि बघा ओपन केल्यावर हा अशा पद्धतीचा आहे. तर हा जो लाँग वन पीस आहे ना, तर हा मी साडीपासून स्टिच केलेला आहे. इथे बघा साडीचा प्रिंटेड कपड्याचा गोलाकार पॅच लावला, डिझायनर छान अशी पायपिंगची लेस लावली खरं तर, म्हणून इथे वरच्या पार्टला जास्त सुंदर असं लुक आलेला आहे. स्लीव्ज घेतलेले आहे चुडीदार, हे बघा म्हणजे चुन्या पडतात घातल्यानंतर, थोडंसं एक्स्ट्रा घेतलेला आहे आपल्या संपूर्ण बाही लांबीपेक्षा. आणि त्यानंतर इथे प्लेट्स टाकत टाकत आपण हे संपूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे. बघा खाली काठ घेतलेला आहे आणि वरती सुद्धा थोडासा काठ इथे आलेलाच आहे. हाईटवर ते डिपेंड होतं आणि त्या मानाने मी जरा हायटेडच घेतलेला आहे, कारण की कधी आपण हिल्स वगैरे घालतो, सो त्यामुळे मग तो खूप असा शॉर्ट दिसायला नको त्यामुळे. तर बघा मग पूर्ण प्रिंटेड साडीचा जो काही पार्ट होता छान असा वर्क केलेला, तर तो खाली घेतलेला आहे. जो थोडाफार प्लेन होता तर तो आपण इथे वरती घेतलेला आहे, म्हणजे कॉम्बिनेशन पण छान दिसते आणि लाँग वन पीसला अजून सुंदर असं लुक यावं यासाठी. त्याचबरोबर बघा बॅक साईडला इनव्हिजिबल चेन आपण इथे लावलेली आहे आणि गळे खूप मोठे नाही घेतले, जरा मीडियमच घेतलेले आहे. सो हा सुद्धा साडीपासूनचा खूप सुंदर असा लाँग वन पीस आहे आणि असाच तुम्ही सुद्धा साडीपासून सहजच बनवू शकता. सो नक्की ट्राय करून सुद्धा बघा, ठीक आहे. त्यानंतर पुढचं दाखवते. आता पुढचा हा जो आहे ना हा कॉटनमध्ये आहे, एकदम फेंट असा पिस्ता कलर आहे, पण घातल्यावर खूप सुंदर दिसतो. आणि हा सुद्धा मी रेडीमेड घेतलेला आहे ॲक्च्युली. तर हा सुद्धा कधीतरी असं घालायला, म्हणजे त्याच्यावर टिकली वर्क वगैरे काहीच नाही, याचा कपडाच थोडा वेगळा आहे बघा कॉटनमधला मी म्हटल्याप्रमाणे. पण इथे छान असं बघा प्लेट्स टाकून टाकून हे वरचा एवढा पोर्शन इथे रेडी केलेला आहे आणि खाली खूप सारा घेर आहे आणि एवढं बघा फ्रील एक्स्ट्राचं आहे, त्यामुळे मग ह्या ड्रेसला ना अजून सुंदर असं खूप सारं घेर आलेला आहे. आणि हा सुद्धा खूप छान असा लाँग वन पीस आहे. तर हा एकदम लॉंग पण नाही आहे, थोडासा आपला घोट्याच्या तिथपर्यंत येतोय, थोडासा असं ओपन आहे. सो यावर सिगारेट पॅन्ट वगैरे घातली तरीसुद्धा छान लुक येतं. शक्यतो मी हा व्हाईट कलरची घालते, म्हणजे छान दिसतं. सो हा एक आहे सिम्पल असा कॉटनमधला लाँग वन पीस. त्यानंतर हा सुद्धा लॉंगच आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे, रेड अँड ग्रे. इथेच बघा सिम्पल अशी वर्क केलेला आहे आणि जॅकेटचा आहे बघा, हा जॅकेट टाईप आहे, याला ना इकडनं जॅकेट आहे, पण ते कटचं आहे, म्हणजे बॅकचा सेपरेट कट केलेला आहे जेणेकरून आपल्याला तो घालणं कम्फर्टेबल वाटावं यासाठी. आणि हा पण लॉंग आहे, पण थोडासा मी म्हटल्याप्रमाणे आपल्या पायाच्या किंचितसं एवढं तरी वरती असेल. सो आपण जी काही लेगीज वगैरे घालू किंवा आता सध्या आपण सिगारेट पॅन्ट वगैरे बऱ्याचदा वेअर करत असतो, तर ती दिसेल एवढं ते ओपन असतं. तर हा सुद्धा बऱ्याचदा आपण कुठे फंक्शन वगैरे असेल तर घालू शकतो, मी सुद्धा घालते. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि डार्क कलर असल्यामुळे मग असं कधीतरी फंक्शनला घालणं सुद्धा छान वाटतं. सो हा सुद्धा एक आहे. तर असे टोटल किती आहे आता काउंट करूयात. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर बघा मग असे टोटल 8 लाँग वन पीस आहे माझ्याकडे आणि मी सगळे तुम्हाला दाखवलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे काही 8 लाँग वन पीस आहे तर हे सगळे वेगवेगळ्या पॅटर्नचे आहे, कलर पण वेगवेगळा आहे, कपडा पण वेगळा आहे, पॅटर्न वर्क हे सगळंच वेगळं आहे. बघा एक नेटचा, एक साडीचा स्टिच केलेला, एक ऑनलाईन प्लेन आहे एकदम मस्त असं लुक येणारं, एक कॉटनचा पण आहे.
त्याचबरोबर असा शायनी कपडा असतो एक, असं थोडा ट्रॅडिशनल वेअरमध्ये. सो असे वेगवेगळ्या कलरचे सुंदर सुंदर असे 8 लाँग वन पीस माझ्याकडे आहेत. आणि हे जेव्हा मला कुठेतरी फंक्शनला जायचं असतं, साडी मी लांब ट्रॅव्हलिंगमध्ये घालू शकत नसेल किंवा कधीतरी सण आहे किंवा खाली काही असेल, तर अशा वेळेस मी हे घालते. सो तुम्हीसुद्धा तुमचे लाँग वन पीस घालू शकतात. जर तुम्हाला साडी घालणं जमत नसेल, खूप घाई गडबड असेल, पण काहीतरी सण पूजा असं काहीतरी असतं, कुठेतरी आपल्याला जायचं असतं चांगल्या ठिकाणी, तर अशा वेळेस आपण असे लाँग वन पीस घालणं नेहमी प्रिफर करत असतो. सो मी सुद्धा घालते. सो असे छानसे 8 लाँग वन पीसचं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो तुम्हाला आपला आजचं व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर माझे लाँग वन पीसचं कलेक्शन कसं वाटलं, लाँग वन पीस ड्रेस कसे वाटले, तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.